Bangladesh आत होणाऱ्या हिंदूवर अन्याय व अत्याचाराचा, Bangladesh आत होणाऱ्या हिंदूवर अन्याय व अत्याचाराचा, Bangladesh आत होणाऱ्या हिंदूवर अन्याय व अत्याचाराचा. तमाम हिंदू बांधवांना व भगिनींनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की मागील 3-4 महिन्यापासून Bangladesh आत अल्पसंख्याक हिंदूवर अन्याय व अत्याचार होत आहे. आपल्या देशातले पंतप्रधान याविषयी कोणतंही ठोस पाऊल उचलत नसताना आज त्यांना जागे करण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन सुरू केलेले आहे. बांधवांनो, आपल्याला माहीत आहे, प्रखर हिंदुत्वाचे समर्थक वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुरुवात हिंदुत्वापासून केली. त्यांच्या हिंदुत्वात सर्वसमावेशक सर्व समाजाच्या लोकांचा भरणा होता. त्यांनी कधीही जातपातीचं राजकारण केलं नाही. परंतु मागील 10 वर्षापासून आपण पाहत आहोत की हिंदू बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यासह या समाजात दुफळी निर्माण करून मतं मिळवून सत्ता भोगणाऱ्या या पंतप्रधानांनी आजपर्यंत मागील 3-4 महिन्यापासून होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ कोणतेही शब्द काढलेले नाहीत. बांधवांनो, अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. Bangladesh आत 10 वर्षाच्या मुलीपासून तर 70 वर्षाच्या महिलेपर्यंत बलात्कार होत आहे. त्यांचे घरेदार लुटण्यात येत आहे, त्यांना त्यांचं धर्मांतरण करण्यात येत आहे. अशा प्रकारे अतिशय गलिच्छ प्रकारचं प्रकरण या Bangladesh आत सुरू आहे, जे आपल्या देशाच्या बाजूलाच असलेला लहानसा देश Bangladesh. परंतु याविषयी केंद्र शासनाच्या कोणत्याही ठोस पाऊल न उचलल्या कारणानं मी समस्त हिंदू बांधवांना व भगिनींना विनंती करतो की आम्ही जे हे लढा उभारलेला आहे त्या लढ्यात आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना सांगू इच्छिते की आता जी Bangladesh मध्ये जी घटना चालू आहे, Bangladesh मध्ये जो अत्याचार चालू आहे, महिलांवर बलात्कार, म्हाताऱ्या माणसांना मारणे, त्यांचा कत्तल करणे, युनुस सरकार जी आमच्या हिंदूवर अत्याचार करीत आहे, त्या हिंदूच्या अत्याचारासाठी आज आम्ही सर्व महिला आणि बंधूंना सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करत आहे. मागचा इतिहास जर पाहिला तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाची जी धुरा सांभाळली होती, ते गेल्यानंतरही आज त्यांचं नाव कायम आहे. परंतु आज आमच्या हिंदूवर एवढा मोठा संकट पडलेला आहे Bangladesh मध्ये, ही सरकारला एक महिलांवर जो बलात्कार होत आहे ही सरकारला एक काळिंबा फासणारी घटना आहे. आणि अशा वेळेस ज्यावेळेस निवडणूक लागली होती त्यावेळेस हिंदुत्वाचा बोजा करणारे, हम हिंदू है, कटेंगे तो बटेंगे, हिंदुत्वाचे नारे लावणारे, कट्टर हिंदुत्ववादी दाखवणारी अशी ही सरकार आहे. आज या सरकारला झोप लागलेली आहे. केंद्र सरकार कोणतंही ठोस पाऊल आमच्या हिंदू महिलांसाठी किंवा भगिनींसाठी किंवा त्या Bangladesh मध्ये अटकलेल्या सर्व आमच्या हिंदू बांधवांसाठी कोणताही पाऊल उचलू शकत नाही आहे. म्हणून त्या सरकारला जाग यावी, त्या सरकारने लवकरच आपले डोळे उघडावे व आमच्या हिंदू भगिनींना मदत करावी. म्हणून मी सर्व हिंदू बांधवांना निवेदन देते की त्यांनी सगळ्यांनी सुद्धा आमच्या या लढ्यामध्ये सहभागी होऊन आपली हिंदुत्वाची धुरा कायम ठेवावी आणि हिंदुत्वाला एक आमच्या सोबत येऊन पूर्ण हिंदू बांधवांनी एक ताकद तयार करावी आणि या सरकारला जाग आणावी.
हिंदुओं के सम्मान में, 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 हिंदुओं के सम्मान में।